नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण ज्या दिवसाची वाट पाहता, वर्षभर वाट पाहता, तो महोत्सव अगदी एक दिवसावर येऊन ठेपला आहे, अर्थात भीम महोत्सव. या भीम महोत्सवाची वाट जे आपला फक्त बदलापूर शहरच नाही तर संपूर्ण ठाणे जिल्हा वाट पाहत असतो की हा भीम महोत्सव कधी होतोय, कारण या भ- भीम महोत्सवाद्वारे अनेक अ, नागरिकांना प्रबोधनाचे विचार, बाबासाहेबांबद्दलचे विचार ऐकायला मिळतात. तसेच अ, अनेक कलावंत आपली कला सादर करत असतात. आज आपण अ, ज्या ठिकाणी हा भीम महोत्सव होणार आहे, आज आपण त्या ठिकाणी आपण जमलो आहोत. आपल्यासोबत आदरणीय प्रवीण भाऊ राऊत देखील आहेत. सर, अ, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. अ, उद्या फक्त एक दिवसाची अ, म- एक दिवस आपल्याकडे शिल्लक आहे, कितीपर्यंत तयारी झाली आहे?
सर्वांना जय भीम. खरंच अशी खूप अशी चांगली तयारी चालू आहे. आता एकच दिवस आहे फक्त, व उद्या तीन मार्चला खूप जल्लोषात उत्साहात भीमोत्सव होणार आहे. त्याची प पूर्वतयारी झालेली आहे. माझ्या मते तर ऐंशी टक्के तयारी तर पूर्ण झालेली आहे. उद्यापर्यंत आपल्याला वगैरे स्टेज, संपूर्ण खुर्च्या वगैरे सर्व नियोजन आयोजन व्यवस्थित होणार आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्ते सहकारी जमलेले तिथे आणि प्रत्येकजण सांगत असं का भाऊ आपल्याला हे कमी वाटतं, ते कमी वाटतं, प्रत्येकाचं डिस्कशन चालू आहे. आणि उद्याचा जो कार्यक्रम आहे तो खरंच भव्य दिव्य असा कार्यक्रम भीमोत्सव होणार आहे आणि त्याचे साक्षीदार सर्वच या बदलापूर शहराचे नव्हे त्या संपूर्ण ठाणे रायगड जिल्ह्याचे साक्षीदार होणार आहे. ते संपूर्ण या बदलापूर शहरातील जेवढे भीम अनुयायी असतील, या कर्जत तालुक्याचे असतील, मुरबाड तालुक्याचे असतील, तर सर्वच भीम अनुयायी इथे या उपस्थित लावणार आहेत.
अगदी जल्लोषात तयारी झालेली आहे. बदलापुरामधील फक्त नगरसेवक नाही तर आमदार साहेबांनी देखील ब- नागरिकांना आवाहन केलं आहे की भीम महोत्सवासाठी जमायचं आहे, कारण की हा उत्सव जो आहे तो आपला उत्सव आहे, उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा. या टॅगलाईनखाली हा उत्सव अ, उद्या अ, तीन मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्यासोबत देखील अ, जोडले गेले आहेत, अ, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत.
शिवसेना ऑफिसर.
सर, काय अ, तुम्ही सांगाल हा उद्याच्या कार्यक्रमाबद्दल?
उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा साधारणतः अशी असेल की सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा जो रमेशवाडीमध्ये आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून त्यांना मानवंदना करून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर लगेच आम्ही सर्वजण या कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार आहोत. या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची पूजा अर्चा होणार आहे. त्यानंतर कार्यक्रमाला लागली सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त जे प्रमुख वक्ते बोलवलेले आहेत, जे महाराष्ट्राची बुलंद तोफ आहे, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर या विषयावर बोलायला सांगितलेलं आहे, त्यांना जवळजवळ साधारणतः आम्ही सात वाजता त्यांचा प्र <clears throat> प्रवचनाचा कार्यक्रम म्हणजे याचा काय कार्यक्रम होणार आहे, तो सुरू होणार आहे व्याख्यानाचा. त्या व्याख्यानाच्या कार्यक्रमानंतरच लागलीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती आधारित भीमगीतांचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तो प्रबोधनकार असेल या आंबेडकरी जनतेसाठी. तो कार्यक्रम जवळजवळ आठ वाजेपासून सुरू होऊन आमचा हा कार्यक्रम जवळजवळ अकरा वाजेपर्यंत आहे. त्यामध्ये अनेक सेलिब्रिटी, अनेक मराठी सिनेतारिका या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आपल्या मराठी चित्रपटसृष्टीतली सिने अभिनेत्री क्रांती रेडकर ही सुद्धा येणार आहे. तसेच आपण जर टी व्ही टी व्हीला झी टॉकीला जी मालिका सुरू होती देवमाणूस, त्या देवमाणूस का सिरियलमधला प्रमुख भूमिका असलेला कलाकार किरण गायकवाड हा सुद्धा येणार आहे. तसेच या कार्यक्रमाला संपूर्ण बहुजन समाजाच्या लोकांना आम्ही आमंत्रण केलेलं आहे. या भागातील आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो आणि कुठले प्रत्येक समाजाचे नेते असो, मंडळी असो, प्रत्येक समाजाचे अध्यक्ष असो, या सर्वांना आम्ही इथं बोलून त्यांचा यथेच्छ सन्मान करणार आहोत. आणि हा संदेश संपूर्ण भीम महोत्सवाचा या संपूर्ण ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, मुरबाड तालुका या सर्व ठिकाणी पोहोचावा असा आमचा उद्देश आहे. तसेच माझी आपल्या ह्या माध्यमातून बदलापूरमधील तमाम आंबेडकरी जनता, तसेच मुरबाड तालुका असो, कर्जत तालुका असो, अन्यथा रायगड जिल्हा असो, यातील सर्व तमाम आंबेडकरी जनतेला माझी आपला विनम्र विनंती आहे की उद्या या दिमाखदार सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार व्हा. भरपूर लाखोच्या हजारोच्या संख्येने आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी मी आपण सर्वांना विनंती करतो. जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक आपल्याला महत्त्वाचा मूलमंत्र दिला होता, शिका, संघटित व संघर्ष करा. तर अनेक नागरिकांमध्ये अशी देखील चर्चा होते की आपण शिकलोय आणि आपण कुठे संघटित होण्यासाठी देखील हा कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आपल्यासोबत अजूनही काही भीम अनुयायी जोडले गेले. सर, तुम्ही काय सांगाल, आज बहुतेक नागरिकांमध्ये अशी देखील चर्चा होते की आपण शिकतोय पण संघटित होण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं तर कितपत योग्य वाटतंय?
जो प्रश्न आहे, प्रथमतः मी एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जवळजवळ सात ते आठ वर्षांपूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवात होताना आम्ही जे कार्यकर्ते होतो, जे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असताना आमच्या डोक्यामध्ये एक विचार होता की आम्हाला अशा नेतृत्वाची गरज आहे की जे नेतृत्व सर्वांना घेऊन काम करेल, की ज्या नेतृत्वाला बाई आणि बाटलीचा नाद नसेल, जो साफसुथरा असेल, जो सर्वांच्या मदतीला धावून येईल आणि सर्वांना संघटित ठेवण्यासाठी काम करेल. आणि अशा विचारधारेतून आम्ही या ठिकाणी जे बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांना समस्त समाजाच्या माध्यमातून यांचं निवड करण्यात आली. निवड करण्यात आल्यानंतर या समस्त समाजाला कुठेतरी एकोपा दिला पाहिजे, हे कुठेतरी संघटित झाले पाहिजेत. पण हे नुसते संघटित होता कामा नये, तर यांना विचारांची सुद्धा जोड असली पाहिजे. आणि म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही लोकांनी ह्या ह्या महाराष्ट्रातील जे दिग्गज आहेत, जे विचारांचं प्रबोधन करणारे लोक आहेत, की जे समस्त लोकांना जोडणारे लोक आहेत, तर अशा प्रबोधनकारांना या ठिकाणी बोलवून आम्ही तो कार्यक्रम आतापर्यंत करत आलो. आणि यावेळी सुद्धा जसा यांनी प्रश्न केला, या प्रश्नाचं हेच उत्तर आहे की हा कार्यक्रम केवळ बौद्धांचा कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम बौद्धांचा निश्चित आहे, पण हा कार्यक्रम बौद्धांचा होत असताना ह्या बदलापूरमध्ये आगरी समाज आहे, ह्या बदलापूरमध्ये कुणबी समाज आहे, मराठा समाज आहे, आदिवासी समाज आहे, अन्य इतर समाज आहे. तर हा समाजसुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये या विचारांच्या माध्यमातून जोडला गेला पाहिजे. म्हणून आम्ही एक टायटल तयार केला आणि त्या टायटलला नाव दिलं उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा. हा टायटल आम्ही दिला. ह्याला कारण तेच होतं की आम्ही समस्त लोक या विचारधारेच्या माध्यमातून एकत्रित येऊ आणि ह्या एकत्रित येऊन या बदलापूरमध्ये शांततेचं चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण होईल.
एक मिनिट.
सिद्धार्थ जाधव, प्रवीण अ, युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांच्या अ, नेतृत्वाखाली उद्या भीम भीम महोत्सव होणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी इथे उपस्थित राहावे. अ, प्रवीण दादांनी जे कार्यक्रम आपल्या इथं आयोजित केले हे खूप अ, चांगल्या दृष्टीने आहे, कारण की युवांसाठी एक नेतृत्व कोणीतरी आपल्याकडं असायला हवं होतं. प्रवीण भाऊ राऊत यांनी आपल्याला जे नेतृत्व करायला लावलं आहे त्यामुळे युवा युवांमध्ये वेगवेगळे विचार व पुढाकाराची येऊन पुढं काहीतरी वेगळं करण्याची भूमिका इथे निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या समाजाला आव्हान आहे की आपण उद्या बहुसंख्येने इथे उपस्थित राहावे.
तुर्तास आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, बदलापूर.